सिल्लोड परिसरातील तांडे आणि वाड्या वस्त्यावरील ग्रामस्थ आपल्या कुटुंबासह मोठ्या संख्येने ऊसतोडीसाठी स्थलांतरित झाल्यामुळे तांड्या वाड्या वस्त्या ओस झाल्या असून त्यांचा परिणाम बाजारपेठेवर झाला आहे. तर दुसरीकडे मजूर मिळत नसल्याने शेतकरीही त्रस्त झाला आहे.
केळगाव परिसरातील मजूर अल्पभूधारक शेतकरी हे दरवर्षी ऊस तोडीसाठी मोठ्या प्रमाणात स्थलांतर करतात. यंदा अन्य वस्त्यातील नागरिकही मोठ्या प्रमाणात ऊस तोडीसाठी गेले आहेत. ग्रामस्थ ऊस तोडीसाठी जातात, यासाठी मुकादमाकडून त्यांना उचल मिळत असते. मिळालेली ही रक्कम लग्न, दवाखान्याचा खर्च, कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा खर्च केला जातो. त्यातून त्यांना कोणत्याही बँकेकडून पैशासाठी हात पसरावे लागत नाही. कोणाकडून कर्ज अथवा उसनवारीने पैसे मोजावे लागत नाही. आधारवाडी, कोल्हाळा तांडासह परिसरातील गाव तांड्यातून ऊसतोड कामगारांचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाल्याने गाव तांडे ओस पडले असल्याचं चित्र दिसत आहे. गावात फक्त वृद्धांचा वावर दिसत आहे. परिसरात सुरुवातीपासूनच पावसाने हाहाकार माजवला आहे. ऊसतोडीसाठी स्थलांतर होण्याअगोदर हे मजूर आपल्या शेतात ज्वारी, बाजरीची पेरणी करतात. दसऱ्याच्या वेळेस घरच्या शेतातील काढणीची कामे आटोपल्यानंतर घराची जबाबदारी वृद्ध आई वडिलांवर टाकून ते ऊसतोडीसाठी जातात. मुलांना सोबत नेतात. संसाराचा गाडा चालवण्यासाठी आणि पोटाची खळगी भरवण्यासाठी आपल्या मुक्या जनावरांसोबत थंडीची पर्वा न करता ऊसतोडीसाठी मजूर कारखान्याकडे निघाल्याचे चित्र तालुक्यात दिसत आहे. दुसरीकडे ऊसतोडीसाठी मजूर गेल्याने शेतकऱ्यांना मजुरांच्या शोधार्थ गावोगावी भटकंती करावी लागत आहे. कापूस वेचणीसाठी आणि इतर कामासाठी मजूर मिळत नाहीत. मजुरांअभावी कामे वेळेवर होत नसल्याने शेतकरी त्रस्त आहेत. Amol Nagare, M C N News, Sillod.